New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद मातृशक्ती, मी सौ अर्चना रानडे आपल्याशी बोलत आहे. आज उद्या आज इथे रामाचा भक्तांचा समुदाय आपल्याला दिसत आहे. राम म्हणजे काय? राम ही नुसती गर्जना करण्याची गोष्ट नाही आहे, तर राम हा आचरणात आणला पाहिजे. प्रत्येकाच्या मनी राम असावा, हृदयात राम असावा, जनामनात राम वसावा अशी इच्छा आपण व्यक्त करतोय. रामाचा इतिहास जर जाणायला गेलो तर आदर्श राजा कसा असावा, आदर्श पती कसा असावा, भावाभावांच्यातलं प्रेम कसं असावं, आदर्श पुत्र कसा असावा, याबद्दल श्रीरामांचं चरित्र आत्मसात करण्यासारखं आहे. आपण आज घरात बघतो की प्रत्येक दोन भावाभावांच्या मध्ये भांडणं होताना दिसतात, परंतु एक राम जर वनवासात गेला तर बाकीच्या तीन भावांनी सुद्धा त्याच्यासारखाच वनवास पत्करलेला होता. हे त्यांचं बंधुप्रेम आपण आचरणात आणण्यासारखी गोष्ट आहे. या दिवसामध्ये मंदिराचा इतिहास जर आपण पाहायला गेलो तर जेव्हा मुसलमानांचं आक्रमण भारतावरती झालं तेव्हा आपल्या सनातन हिंदू धर्म संस्कृतीवरती अनेक अत्याचार झाले. स्त्रियांना पळवलं गेलं, मुलींना बाटवलं गेलं आणि सगळी मंदिरं ही त्यांचं पावित्र्य भंग केलं गेलं, मंदिरं तोडली गेली, फोडली गेली आणि बाराशे सत्तावन्न पासून आतापर्यंत जवळजवळ सातशे आठशे वर्ष आपण राम मंदिर आहे का नाही, काही काही लोकांनी राम अस्तित्वात होता का नव्हता हा सुद्धा प्रश्न केला, परंतु प्रत्येक वेळेला सनातन धर्माने या रामराज्य आणण्याचा प्रयत्न केला, रामाचं मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला. याकरता जवळजवळ पाच ते सहा लाख लोकांनी बलिदान दिलेलं आहे. भारत स्वतंत्र भारत झाल्यानंतर लोकांना आशा होती की रामाचं मंदिर पुन्हा बांधलं जाईल आणि तिथं आपले रामलल्ला विराजमान होतील, परंतु तसं काही झालं नाही. रामाचं मंदिर बांधायला स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली तरीही सुद्धा प्रयत्न झाले नाहीत. लोकांच्या मनामनातला राम आज लोकांच्या मनातून हा राम, हा रामाचा हा जो जनसागर दिसतोय तो हा लोकांच्या मनामनातला राम, रामाच्या भक्तीचं प्रतीक म्हणून हा सगळा जनसागर आपल्याला दिसतोय. कोणत्याही कोणीही कितीही आक्रमण केलं तरी आपली सनातन संस्कृती ही अजरामर आहे, ती अजरामर राहील आणि अजरामर राहणार आहे. आणि या सनातन धर्म संस्कृतीचे आपण पाईक आहोत आणि ती आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपली संस्कृती टिकवून ठेवणं गरजेचं आहे. एवढंच मी इथं सांगू इच्छिते. जय श्रीराम.